तू आपली राजनीती कर, तू राजनीती कर, तू धंद्यावाल्या भिडू नको.
याच्यामध्ये? अरे भाऊ, तुम्ही आमच्यासोबत बोलता कशाले?
तू माझ्यासोबत टिकत नाही, ऐकून घे.
तुमच्यासोबत माझा काही संबंध आहे का?
तू माझ्यासमोर टिकत नाही.
तुमच्यासोबत माझा काही संबंध आहे का?
तू मावर भिडते का?
तुम्ही हो कोण?
भिडते का तू मावर? सांगते का?
एक काम करा, तुम्ही हो कोण?
इथे का कुठं कुठं भेटते तू?
तुम्ही हो कोण?
कोण होय?
तुम्ही हो कोण? ऐका ना शिवा कोरेवार, तुमच्यापेक्षा घाणेरड्या शिवा मला देत आहेत, ऐका.
तू ऐकून घे, तू वैभव पिंपळ शेंडे
पण आमचे संस्कार आहेत, ठीक आहे.
तू मा भिडू नको. तू मा भिडला ना
अरे शिवा कोरेवार, तू हो कोण? तू हो कोण?
तुझ्या मायची तू तुझी गाडी चंद्रपूर येऊ दे, नाही जाणत तुले माझा सुद्धा.
Same to you, same to you, same to you. तुम्ही जेवढे मला शिवा देणार, तुम्ही ऐका ऐका, मी शिवा कोरेवारला ओळखत नाही.
तू भिडते का माबर? तू माबर भिडते का सांग? तू माबर भिडते का?
शिवा कोरेवारसोबत माझे काही संबंध नाही.
हा, तू काहून असं करता?
हे same to you, same to you.
Tu तुझ्यावर मी करतो, तो धंद्यामध्ये मी करतो का?
अरे तुम्ही जेवढे ऐका ऐका ऐका,
तुझ्या राजनीती मी करतो का?
मी तुमच्या धंद्यात काय मी काय करतो का?
मग काहून तू माझ्या SDMला फोन केला तू ना?
कोण? मी काही SDM video phone नाही केलो.
तुझा फोन केला आहे तिच्या SDM पाशी.
मी काही SDM VDMला फोन केलो नाही. माझा काही संबंध नाही.
समीरले तू ना SDMले फोन केला, मला 12 लाखाचा फाईन बसला आहे.
माझा काही संबंध नाही त्यामध्ये भाऊ. ऐका, मी तुम्हाला भाऊ म्हणून बोलतो, माझा तुमच्याशी काही संबंध नाही.
हां,
मी म्हणजे प्रमोद भाऊसोबत बोललो, जे काही बोलायचं आहे.
तू राजनीती कर भाऊ, मी का म्हणतो तुला राजनीती कर, तू भिडू नको धंद्यावाल्यासोबत.
तुम्ही धंदा करा ना मग.
मला काही वेळ लागत तू संपवाले.
ऐका ऐका, संपवाची धमकी देऊ नका शिवा कोरेवार.
मी तुला खुल्या म्हणतो, तू मला हे करून घे, तू उद्या आता पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करून टाक.
ऐका ऐका, हे बघा, ऐका ऐका, मले शिवा कोरेवारसोबत बोलायचं नाही आहे. शिवा कोरेवारसोबत माझे काही संबंध नाही. तुमचा माझ्याशी काही लेणं देणं नाही. तुमचा धंदा तुम्ही करा, आमचे धंदे आम्ही करतो, ठीक आहे.
तू कायले भिडत आहे माझ्यासोबत? तू कायले माझी न्यूज तुझा फोटो काय लागता मग तू याच्यामध्ये?
अबे तू हो कोण? तू हो कोण? तू हो कोण हे तर सांग.
तू कोण वे? तू एक काम कर ना, ज्या दिवशी तुझे
तू हो कोण? तू मला माझं तुम्ही ऐका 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 ऐका, तुम्ही माझ्याशी बोलता कशाले?
हां
तू माझ्याशी काही संबंध आहे का तुमचा?
तुझा फोटो कसा येत आहे मग माझ्या न्यूजमध्ये कसा येत आहे? गांड मरवाले येते का फोटो?
कोणाचा फोटो येत आहे? कोणाचा फोटो येत आहे न्यूजमध्ये?
तुझ्या न्यूज काऊन येत आहे रेती घाटामध्ये हे ते कराले?
अरे मी गावात स्थानिक लोकांचा प्रतिनिधी हो मी.
तू भोकात गेला प्रतिनिधी, मी बी प्रतिनिधी आहो, ऐकून घे.
हा, तुम्ही कोणत्या एरियाचे?
तू राजनीती कर, तू मी काय म्हणतो, तू राजनीती कर.
तुम्ही कोणत्या, ऐका ऐका, तुम्ही कोणत्या एरियाचे प्रतिनिधी आहे? ग्रामपंचायत सदस्य कधी निवडून आले का तुम्ही?
हा,
तुम्ही कोणत्या एरियाचे प्रतिनिधी आहे सांगा मला.
अबे मी बहुत मोठा प्रतिनिधी, तू काय चिल्लर आजपासून आता आलाय तू, ऐकून घे.
त्या बहिणीच्या तुम्ही कोण लोक? तुम्हाला निवडून कोण दिले सांगा आजपर्यंत?
कोण?
तुम्ही कोणत्या वार्डाचे मेंबर आहे?
अबे मी जिल्हाध्यक्ष आहो बे, तू चुत्या, तू हे राजनीती करू नको.
जिल्हा अध्यक्ष ऐका, शिवा कोरेवार जिल्हा अध्यक्ष हे चाटुगिरिता करून भेटते, पण जनतेतून निवडून यासाठी नाही का गांडी.